नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत करवंटीपासून हा नारळ परफेक्ट असा कसा काढायचा, अजिबात काहीही कष्ट न घेता. अगदी इझी आहे आणि खूप कमी वेळेत काढून होतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे हा नारळ घेतलेला आहे. नारळ घेताना तो घ्यायचा कसा, तर मोठा असा बघून आणि त्यामध्ये असं थोडंसं हलवून बघायचं की त्याच्यामध्ये पाण्याचा आवाज येतोय का, आणि मग म्हणजे त्याच्याने आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घेताना जर का त्याची करवंटी जास्त डार्क कलरची असेल तर मग असं समजायचं की तो जास्तच कडक असा आहे. आणि जर का फेंट कलरमध्ये त्याची करवंटी असेल तर तो थोडासा कोवळा असा नारळ आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे नारळ जो आहे तो आपल्याला दोन पार्टमध्ये असा फोडून घ्यायचा आहे. तर तो दोन पार्टमध्ये होईल असा कसा फोडायचा, तर नारळाच्या ज्या तीन शिरा असतात त्याच्या मधोमध आपल्याला फोडत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी त्या शिरांच्या बरोबर मधोमध असं फोडून घेत आहे. बरोबर आपले दोन पार्ट होतील नारळाचे असे तो नारळ असा फुटतो. वा, परफेक्ट. तर तुम्ही इथे बघू शकता बरोबर आपला नारळ जो आहे तो बरोबर असा मधून फुटलेला आहे. त्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकता नारळाचे दोन भाग असे झालेले आहेत. छान असा आपण नारळ फोडून घेतलेला आहे. चला तर मग आता पुढे काय करायचंय ते बघूया. तर आता आपल्याला नारळाची जी शेंडी आहे ती आणि नारळाचे जे केसर आहे ते आपल्याला असं या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर मी नारळाची शेंडी आणि केसर जे आहे ते असं एका पिशवीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे ते आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे. नारळ हा इतका उपयोगी असा फळ आहे की आता हे आपण आपल्याला म्हणजे झाडांमध्ये खत म्हणून आपण ह्याचा यूज करू शकतो. तुम्ही याला कात्रीने थोडंसं असं कट करून प्रत्येक झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता, म्हणजेच ते त्याचं झाडाचं खत म्हणून पण उपयोगी होतं. तर आता इथे मी स्टीमरमध्ये पाणी जे आहे ते उकळवायला ठेवलेलं आहे. सोबत लिंबू पण टाकलेला आहे, म्हणजे याने आपलं भांडं जे आहे ते काळं पडत नाही. आता याच्यावरती आपण ही जाळी टाकून घेऊयात याची. आणि आता आपल्याला याच्यावरती नारळ जे आहेत ते या अशा प्रकारे ठेवायचे आहेत, म्हणजे नारळाची करवंटी ही खाली गेली पाहिजे आणि जो नारळाचा भाग आहे तो असा वर आला पाहिजे. या अशा प्रकारे आपल्याला नारळ जे आहेत ते असे ठेवून घ्यायचे आहेत.
तर माझी ही तयारी चालू आहे नारळी वडी करण्यासाठी. आता श्रावण महिना आलेला आहे, सो आपण बरेच नैवेद्याचे पदार्थ वगैरे करतो किंवा खायला काय काय करतो, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये बऱ्याच पदार्थांमध्ये आपण नारळाचा वापर करतो. तर आज मी बनवणार आहे नारळाची वडी. त्याची पण रेसिपी लवकरच येईल. खूप चविष्ट अशी नारळाची वडी होते, तर त्यासाठी स्टे ट्यून. आणि जर तुम्ही धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर कसली वाट बघताय? लगेचच जावा आणि धनश्रीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हे आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी उकडवून घ्यायचं आहे मीडियम टू हाय फ्लेमवरती. तर आता आपण 15 मिनिटांनंतर बघतोय, स्टीमरमधून हे नारळ मी काढून घेते. तर आता हे नारळ 5 मिनिटांसाठी थोडेसे थंड करून घेऊयात, कारण की आत्ताच हे खूप गरम असे आहेत. तर मग थोडेसे थंड झाल्यानंतर बघूया. तर आता आपल्याला काय करायचं आहे, चमच्याच्या किंवा चाकूच्या मदतीने नारळाच्या जे बाजूच्या ज्या साईड्स आहेत त्या आपल्याला लूज करून घ्यायच्या आहेत. फक्त लूज करायच्या आहेत आणि अगदी लगेचच चाकू किंवा चमचा आतमध्ये जातो आणि वाव, परफेक्ट. नारळ जो आहे तो त्यामधून बाहेर किती मस्त असा निघालाय तुम्ही बघू शकता. करवंटीमध्ये थोडासुद्धा आपला नारळ जो आहे तो चिटकत नाही आणि एकदम छान असा वाव, हा तर किती लगेचच निघाला. असे लगेचच असे नारळ आपले निघतात आणि मग आपण ते म्हणजे कशासाठी पण आपल्याला पदार्थासाठी यूज करायचा आहे किंवा भाजीसाठी यूज करायचा आहे तर तुम्ही कशासाठी पण असा लगेचच यूज करू शकता. नाहीतर आपल्याला आपण असं नॉर्मली काढायला गेलं तर अर्धा ते 1 तास तर आपल्याला नारळ फोडण्यात, मग नारळ काढण्यात जातो, त्याच्यातून पण तो नारळ करवंटीला चिटकून राहतो. तर तुम्ही ही पद्धत बघू शकता किती इझी अशी आहे आणि अगदी झटपट होते, आपल्याला जास्त कष्ट घ्यावे नाही लागत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 10 मिनिटं उकडवून घेतल्याने या नारळाची टेस्ट जशीच्या तशीच राहते, अजिबात चेंज वगैरे होत नाही. त्यामुळे कशासाठीही तुम्ही हा नारळ यूज करू शकता. त्यानंतर ह्याचं आपल्याला जर का साल काढायचं आहे तर सोलणीच्या मदतीने तुम्ही अगदी सहज असं सालसुद्धा काढू शकता आणि थोडंसं गरम असल्यावरती ते लगेचच निघतं, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता साल पण अगदी सहज असा निघालेला आहे. आणि आपल्याला आता म्हणजे मी वडी करणार आहे नारळ वडी, तर अगदी पांढरा शुभ्र अशा नारळ वड्या होतात किंवा मग काही वेळेस आपल्याला मोदकासाठी पांढरा शुभ्र असा नारळाचा खीस लागतो, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे नारळ यूज करू शकता. आणि किती सोपी पद्धत आहे ना, अगदी आपलं तासाचं काम काही मिनिटांमध्ये झालं. तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा, त्यांचा पण थोडासा टाइम वाचेल. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.